गावगाडा हाकणारांनो, जरा इकडे पण लक्ष द्या. येरमाळा आरोग्य केंद्राकडे सर्वसामान्य गरीब गावातील नागरिकांनी चिखलाने माखलेल्या घाणीतून जायचं का? सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याशी खेळतंय कोण? गावातील सुज्ञ नागरिकांनी प्रतिक्रिया देणे का टाळले? याला जबाबदार कोण? अनेक प्रश्नांचा उकल करणार तरी कोण? याला जबाबदार शेवट राहणार तरी कोण? हे दृश्य आहे कळंब तालुक्यातील येरमाळा गावचे. समोरीलच दोनशे पाऊल अंतरावरती हा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि त्याकडे जाणारा हा रस्ता हा रस्ता कायमच चिखलाने पाण्याने माखलेला असतो. त्याच बाजूला राशनचे दुकान सुद्धा आहे. या ठिकाणी सर्वसामान्य गरीब कुटुंबातील व्यक्ती या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे आपला आजार बरबारा करून घेण्यासाठी जात असतो. परंतु त्यांनी आजारी पडण्यासाठी जायचं का, हा प्रश्न मात्र आता जनतेलाच पडलेला आहे. कारण ॲम्ब्युलन्सचे टायर आपण या खड्ड्यामध्ये बघत आहोत, किती खोल जात आहे आणि सर्वसामान्य आपल्याला लक्षातच येईल की यांनी या खड्ड्यातून जायचं कसं. हे आपल्यासमोर लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे सर्व दृश्यांकन आम्ही ठेवत आहोत. कमीत कमी गावगाडा हाकणाऱ्याने तरी याकडे थोडं लक्ष द्यावं अशी गावकऱ्यांची विनंती आहे.
ताई, काय नाव आहे तुमचं?
जकिया.
अं, तुम्ही दवाखान्यात गेला होता का?
हम्म.
या रोडबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला?
काय नाही, रोड बनवलं पाहिजे जरा. जाता येत नाही, काय नाही.
कशा प्रकारची घाण आहे?
पाणी किती साचलंय बघ.
ही सर्वसामान्य जनता राशन दुकानातून राशन घेण्यासाठी तर काही प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जात आहे. या रस्त्याची दुरवस्था आणि या चिखलेल्या माखण्यातूनच, या घाणीतूनच त्यांना जावं लागतं. कोण लक्ष देणार यांच्याकडे? कोण यांच्या आरोग्याशी खेळतंय? या सर्व बाबी आजही अनुत्तरित आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे कोण देणार? सर्वसामान्य जनता मात्र आजही मूग गिळून गप्प असून सर्व काही सहन करीत आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।